यवत पोलीस स्टेशन हद्दीतील भुलेश्वर पायथ्याला सत्तावीस जून रोजी सकाळी अज्ञात तरुणाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. तरुणास तीव्र धारदार हत्यारानं डोक्यावरती, छातीवरती आणि पाठीवर वार करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं ज्वालाग्रही पदार्थ शरीरावर टाकून पेटवून देत ठार मारले होते. हा खून कोणी केला, का केला याचा तपास पोलीस करत होते. गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषण आणि अन्य जिल्ह्यातील मिसिंग रिपोर्टची छाननी केली असता धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेल्या तक्रारीतील लखन मलगर हा मृत व्यक्ती असल्याचं निष्पन्न झालंय. अखेर पंधरा दिवसानंतर आरोपींचा शोध लागलाय. योगेश पडळकर, राजश्री पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोटे अशी आरोपींची नावं आहेत. या आरोपींनी संगनमताने लखन मलगर याच्यावर धारदार हत्यारानं वार करून त्याचा खून केला. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जाळून टाकल्याची कबुली आरोपींनी दिली. मात्र हा खून का करण्यात आला याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.
सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी भुलेश्वर मंदिराच्या पायथ्यालगत यवत गावाच्या हद्दीमध्ये एक अज्ञात इसमाचं त्या ठिकाणी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती. ती डेड बॉडी गंभीररित्या त्या ठिकाणी त्याच्यावरती जखमा होत्या आणि त्याचबरोबर ती जळालेली होती. तर त्या डेड बॉडीच्या अनुषंगानं आम्ही तपास सुरू केला. त्या तपासामध्ये गेल्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही वेगवेगळ्या लेवलवरती तांत्रिक विश्लेषण असेल, सी सी टी व्हीज असतील, डंप डेटा असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी तपास केला असता सदर अज्ञात इसम जो ज्याचं नाव आहे लखन किसनराव सलगर, वय चोवीस वर्ष, हा धाराशिवचा इसम आहे. त्या इसमास पाच आरोपी जे आम्ही आता ताब्यात घेतलेले आहेत त्यांचं नाव आहे योगेश पडळकर, राजश्री पडळकर, विकास कोरडे, शुभम वाघमोडे आणि काकासाहेब मोटे अशा पाच इसमांनी त्याला त्या ठिकाणी फूस लावून त्या ठिकाणी आणून त्या ठिकाणी धारदार तीक्ष्ण हत्याराने त्याला त्याच्यावरती वार करून मारलेला आहे आणि पुरावा नष्ट करण्याच्या अनुषंगानं त्याला एक ज्वलनशील पदार्थ त्याच्या अंगावरती टाकून त्याला जाळण्याचा त्या ठिकाणी त्यांनी तो प्रयत्न केलेला आहे. तर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि पाचही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. सदर घटनेच्या डिटेक्शनच्या अनुषंगानं जे आमचं डिटेक्शनचं पथक आहे त्यामध्ये एल सी बीची टीम असेल, तसेच पोलीस स्टेशन यवतची डिटेक्शनची टीम ज्यामध्ये P I Narayan Deshmukh, A P I A P I Mahesh Mane आणि त्याचबरोबर आमचे डी बी पथकातले अंमलदार यांनी गेल्या आठ दहा दिवसामध्ये ती मिशिंग शोधण्याच्या अनुषंगानं आणि असा व्यक्ती जो अज्ञात आहे तो शोधण्याच्या अनुषंगानं आणि तो खून का झालेला आहे यामध्ये तपास करण्याच्या अनुषंगानं खूप चांगली मेहनत घेतली. तर मी त्या सर्वांचं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप गिल सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक बारामती श्री गणेश बिरादार सर यांच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद.